नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. अमरावती जिल्ह्याकरिता सुखद क्षण. अखेर बेलोरा एअरपोर्टवर विशेष विमानाचे आगमन झाले. अमरावती पुणे प्रतिनिधी अशोक वस्तानी. मागील अनेक वर्षांपासून अमरावती येथील बेलोरा एअरपोर्टवर विमानाची वाहतूक सुरू होण्याचे जनतेचे स्वप्न पूर्ण झालेच. सोमवारी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर दुपारी साडेतीन वाजण्याच्या दरम्यान मध्य प्रदेशातील इंदोर येथून बहात्तर आसनाचे एक विशेष विमान अमरावती जिल्ह्यावर घिरटे मारीत बेलोरा एअरपोर्ट उतरले. जवळपास एकवीस मिनिटांपर्यंत या विमानाने यशस्वी परीक्षण करून स्पष्ट करून दिलं आहे की आता विमान वाहतुकीकरिता बेलोरा एअरपोर्ट पूर्णपणे सज्ज झाले आहे. सदर परीक्षण प्रादेशिक संपर्क उड्डाण योजनेअंतर्गत करण्यात आल्याचं कळालं आणि यामुळे आता अमरावतीमधील जग जनतेला भरारी मिळेल किंवा उड्डाण जगताला भरारी मिळेल आणि जिल्हा सुजलाम सुफलाम होईल अशा प्रतिक्रिया व्यापारी वर्गात उमटत आहेत. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.